तर हाय पब्लिक, मी तुमच्या सर्वांचा लाडका राहुल. तर आपल्या आजच्या या <clears throat> डे फर्स्ट आपण चॅलेंज घेतले होतं डेली व्लॉगिंगचं. तर आजचा हा डे फर्स्ट आहे. व्लॉगिंग कालपासून चालू करायची होती, पण विषय काय झाला, काहीतरी थोडाफार विषय झाला, त्याच्यामुळे काल व्हिडिओ काढता नाही आला. तर आजपासून आपण व्लॉगिंग स्टार्ट केलेली आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आज आपल्याला भरायचे बार द्यायचे गोपीचे. तर व्हिडिओ आणि ब्लॉग म्हणजे शेवटपर्यंत बघा, लईच धमाल मस्ती या ब्लॉगमध्ये होणार आहे. तर हे जे <clears throat> वार आहे ते आता खोलायचे.
मग खोलायला सुरुवात केली डायरेक्ट बारा नाही का. आणि बार ही शेतीचे कामं करणं ना लय मजा येते बरं का. शेतीचे कामं करायला आपल्या वाडवडिलांपासून माझ्या जपत आलेली ही शेती हीच आपली माय असं म्हणत माझ्या फादरने मला सगळं समजून सांगितलेलं आहे की शेती तू जॉब पण कर आणि शेती पण कर नाही का. म्हणून आज मी जेव्हा कॉलेजला जातो तो आठ किती सात दिवस, आणि जेव्हा मला सुट्टी राहते ना त्या दिवशी मी वावरात बारी द्यायला येतो, वावरातलं काम करतो सगळं. कारण माझ्या फादरने मला शिकवलेलं आहे किती काही झालं तरी जे आपल्या ज्याने आपल्याला मोठं केलेलं आहे ना, ज्याला आपण ज्याच्यावर आपण मोठं झालेलो आहे ना, त्या गोष्टीला आयुष्यात कधीच विसरायचं नाही. आणि आज आमच्याकडे जे काही आहे ना ते सगळं शेतीवरच आहे. त्याच्यामुळे शेतीवर शेतीला विसरून आयुष्यात कधीच चालणार नाही.
तर पब्लिक, कसं आहे आमच्या गावाकडचं वातावरण, एकदम खतरनाक पद्धतीचं असं वातावरण झालेलं आहे. आणि हे फक्त आहे ना तुम्हाला गावाकडचं बघायला भेटू शकतं बरं का, दुसरं कुठेच नाही, फक्त आणि फक्त गावच.
मग मी प पप्पांना म्हटलं का आपलं तुमचं शब्द लाईक सर आखोपर नाही का. मग डायरेक्ट बारे बिरे करून डायरेक्ट पाणी भरायला सुरुवात केली ना. आयुष्यात खरं सांगतो मी कधीच आयुष्यात शेतीला किती मोठं झालो ना तर शेतीला आयुष्यात का बरं ओ कधीच विसरणार नाही. कारण ह्या गोष्टीवर मी मोठे झालेलो आहे आणि ह्याच गोष्टी मला आज जे काही मी पुढं होईल ना ते ह्याच गोष्टी मला असेल, हे मी लक्षात नेहमीच ठेवणार आहे. कारण माझ्या फादरचाच शब्द आहे का काही हो आपण ज्याच्यावर मोठं झालं ना त्याला कधीच विसरायचं नाही. मग थोडं म्हटलं नाही का आपल्याकडचं थोडं तुम्हाला वातावरण दाखवू. डायरेक्ट पाईपा बिपात मोबाईल घालून डायरेक्ट वरती मोबाईल उचलला, किती खतरनाक डायरेक्ट व्ह्यू येतो आहे बघा. सगळीकडे नुसतं वावरच वावरत. हे फक्त हा अनुभव घ्यायला फक्त आहे ना शेतकऱ्याचं म्हणजे शेतकरी पुत्रच लागतो बरं का. फक्त काय खतरनाक दिसतंय बघा. आणि शेतकरी म्हणजे ना डायरेक्ट पूर्ण जगाचा अन्नदाता आहे. त्याच्यामुळे शेतकरी हे सांगण्यात आयुष्यात कधीच लाज वाटू देऊ नका. धन्यवाद. व्लॉग आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.